हुतात्मा बहिर्जी गणेश मंडळ आणि उपजिल्हा रुग्णालय वसमत यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर संपन्न. वसमत येथे सार्वजनिक आरोग्याची जाणीव राखत हुतात्मा बहिर्जी गणेश मंडळ व उपजिल्हा रुग्णालय वसमत यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास एक दिवसीय मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरास शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींसह नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या आरोग्य शिबिरात विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीम मार्फत सामान्य आरोग्य तपासणी, रक्तदाब, मधुमेह तपासणी, हिमोग्लोबिन, नेत्र तपासणी तसेच महिलांसाठी खास आरोग्य सल्ला देण्यात आला. गरजूंना औषधे मोफत वितरित करण्यात आली. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून वसमत मतदारसंघाचे आमदार राजूभैया नवघरे व उपजिल्हा रुग्णालयाचे एम एस डॉक्टर काळे यांच्यासह वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सदस्य सुनील बांगर, राजू पवार यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन आणि संयोजन मंडळाचे पदाधिकारी व सदस्य यांनी समर्थपणे पार पडले. शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व स्तरातून मंडळाचे आणि रुग्णालय प्रशासनाचे कौतुक करण्यात येत आहे.
हुतात्मा बहिर्जी गणेश मंडळ आणि उपजिल्हा रुग्णालय वसमत यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच आमचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हुतात्मा बहिर्जी गणेश मंडळ आणि उपजिल्हा रुग्णालय वसमत यांच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये जनरल सर्जरीचे जे विकार पेशंट आहेत, अस्थिविकार, बालरोग, तसेच हृदयरोग, नेत्रविकार, त्वचारोग, स्त्रीरोग, दंतरोग, कॅन्सर या अशा विविध जवळपास दीडशे ते दोनशे अशा या आजाराची तपासणी इथे झालेली आहे. तसेच या शिबिरास आम्हाला उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर काळेसाहेब यांनी अतिशय मदत केलेली आहे आणि रुग्णालयान रुग्णाला औषध उपचार सुद्धा त्यांनी दिलेला आहे. ई सी जी काढण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. त्याबद्दल या सर्व टीमचे आम आभार मानतो. गणेश मंडळाच्या वतीने आभार मानतो. गणपती बाप्पा मोरया.